नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
चाकण शहरात पिसाळलेल्या कुत्र्याने रविवारी दिनांक 4 जानेवारी रोजी तब्बल 40 नागरिकांना चावा घेतला आहे. या घटनेत काही गंभीर जखमी झालेल्या नागरिकांना चाकण ग्रामीण रुग्णालयात उपचार न मिळाल्यानं त्यांना तातडीने पिंपरी येथील यशवंतराव चव्हाण रुग्णालयात आणि पुण्यातील ससून रुग्णालयात पाठवण्यात आले. या घटनेने संपूर्ण शहरात भीतीचे वातावरण पसरले असून लहान मुलांच्या बाबत अत्यंत धोक्याचे वातावरण निर्माण झाले आहे. धक्कादायक म्हणजे पिसाळलेल्या कुत्र्याने 35 नागरिकांना व अन्य काही कुत्र्यांना चावा घेतल्यानंतर नागरिकांनी या कुत्र्याला ठार केले. मात्र सायंकाळी पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतलेली कुत्री पिसाळली आणि अन्य 5 नागरिकांना चावा घेतल्याची बाब समोर आली आहे. रविवारी सकाळी एक पिसाळलेले कुत्रे चाकणमध्ये आंबेठाण रस्त्याच्या लगतच्या भागात शिरले. पिसाळलेले कुत्रे या भागात शिरताना दिसेल त्या नागरिकांच्या अंगावर जाऊन चावा घेण्याचा प्रयत्न करत होते. त्यासोबतच गावातील इतर मोकाट असणाऱ्या कुत्र्यांनाही ते चावा घेत होते. आंबेठाण चौकाकडून शहरात पुढे महात्मा फुले चौक, श्री शिवाजी विद्या मंदिर, मार्केट यार्ड या भागात हे कुत्रे पोहोचले. या भागात ठिकठिकाणी या कुत्र्याने लहान मुले आणि नागरिकांना अशा तब्बल 35 जणांना चावा घेत रक्तबंबाळ केले. जखमी झालेल्यांमध्ये लहान मुले, महिला आणि ज्येष्ठ नागरिक यांचा समावेश आहे. अनेक ठिकाणी अचानक कुत्रे अंगावरती धावून आल्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना पळताही आले नाही. बसल्या जागेवरती पिसाळलेल्या कुत्र्याकडून महिला, मुले व ज्येष्ठ नागरिकांच्या हाताला, पायाला आणि पोटरीला चावा घेतला. अखेरीस दुपारी या कुत्र्याला नागरिकांनी ठार मारले. दरम्यान ज्या अन्य कुत्र्यांना या पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतला होता त्या कुत्र्यांनी सायंकाळी चाकण शहरात 5 जणांना चावा घेत जखमी केले. चाकण पालिका प्रशासनाने शहरात हा हैदोस सुरू असताना काहीही केले नसल्याचा नागरिकांचा आरोप आहे. अन्य पिसाळलेल्या कुत्र्यांचा कसलाही बंदोबस्त पालिका प्रशासनाने केला नाही. त्यातच चाकण ग्रामीण रुग्णालयात सकाळी अनेक नागरिकांना लस उपलब्ध नसल्याचे सांगत पुढे पिंपरी आणि पुण्याला पाठवण्यात आल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केला.
तुम्ही कुठं चालले होत्या ताई?
चौकातून घरी चाललो होतो, अचानक चावलं ते.
पिसाळलेलं होतं.
हो.
तुमचं नाव काय?
क्षितिजा नाणेकर.
कौन से एरिया में काटा?
बस यही स्टैंड।
कट आणखी 4 जण आहेत, त्यांना बी चावलेलं आहे.
सकाळी मी मार्केटमधून घरी निघालो होतो. घरी निघाल्याबरोबर ते म्हणजे त्याच्या अगोदर बऱ्याच जणांना ते कुत्रं चावलं. ते नेमकं मी इथं थांबलो, सुरेश शेट्टी पाहिलं म्हणून आम्ही गप्पा
कुठलं ठिकाण कोणतं? ठिकाण कोणतं?
Lakshmi road market yard हाफिसच्या तिथं. तिथून मी चाललो असताना मी तिथं याला पाहिलं, थांबलो. त्याने ते मला धरलं, धरल्याबरोबर ते एकदम चावा घेतला त्याने. ते मी पायजामा वडला वडला, शेवटी पायजामा त्याच्या तोंडातून तुटून निघाला.
त्यावेळेस ते बाजूला गेलं आणि बाजूला गेल्याबरोबर पुढं लगेच एक जण चाललं, त्याच्यावर परत 4 जणांना पुढं चावत चावत आलं. मी दवाखान्यात येईपर्यंत जवळजवळ 7-8 जणांना त्याचे कुत्रं चावत चाललं.
सकाळपासून आहे ना 10 पेशंट आलेले, त्याच्यामधले आपले 2 जणांना रेफर केलेले आणि 8ला आपण इंजेक्शन देऊन घरी पाठवलेले.
रेफर कुठे केले?
YCM hospital.
YCM hospital. साधारणतः किती पेशंट इथं आपण रिकवर केले रॅबीज देऊन?
तर 10 जण केलेले.
10 जणांना रॅबीज दिलं आणि 2 रेफर केले.
रेफर केलेले.
कोणती बिल्डिंग होती? फुलाच्या पलीकडे नाही का ती बिल्डिंग? त्या बिल्डिंगमध्ये चावलेली बघा, इथं धरलं होतं पहिले, नंतर तिथं इथं त्याला झटक्याला गेलो. मी एकदम निवांत चाललो होतो, त्या गाड्यामधून निघालो आणि अचानक पकडलं.
बापरे.
कोणत्या कलरचं होतं?
व्यंकटेश भानुदास जगनाडे.
काय झालं तुला?
मी चाललेलो गॅदरिंगला शाळेत आणि मागून एक कुत्रा आला आणि चावलं.
अच्छा, कुठलं ठिकाण कोणतं होतं बाळा?
ते कुठं बाजारपेठेच्या तिथलचं ते ज्वेलरीचं दुकान.
बेठाण रस्त्यावरती एका पिसाळलेल्या कुत्र्याने आज सकाळी 10 वाजल्यापासून ते आता दुपारी 1 वाजेपर्यंत अनेक नागरिकांना चावा घेतला. ही संख्या जवळजवळ 27च्या आसपास असल्याचं कळतं आहे. ज्या लोकांना त्या कुत्र्याने चावा घेतला त्याच्यातले सगळे लोक चाकण ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आली. त्यावेळेला असं लक्षात आलं की इथं त्या लसेस उपलब्ध नाही आहेत. मग त्याच्यातले 7-8 लोकांवरती इथं इलाज केला, त्यांनाही पुढं परत YCM किंवा ससूनसारख्या रुग्णालयात यांनी रेफर केलं. इथं मुळात कोणी डॉक्टर्स नाही आहेत, जे तज्ज्ञ डॉक्टर म्हणतो असे. इथं शिकाऊ डॉक्टर्स आहेत. ते शिकाऊ डॉक्टरांची मिजाज एवढी आहे की तिथं आलेल्या लोकांना कोणाला चावा घेतला त्याच्यासाठी काही माध्यमाचे प्रतिनिधी गेले, त्यांच्याशी आरेरावीने बोलून इथं तुम्ही फोटोज कसे काढले, व्हिडिओज कसे काढले, मग तो इलाज करायचा ठेवला बाजूला. तिसऱ्या विषयावरती लोक वाद घालत बसत आहेत. इथल्या वैद्यकीय अधीक्षकांशी मी बोललो, त्यांनी सांगितलं की आमच्याकडं चाकण ग्रामीण रुग्णालयात जे 7 ते 8 लसी होत्या त्या आम्ही लोकांना दिल्या आणि पुढं रेफर केलं. आज 3-4 लाख लोकसंख्येचा हा सगळा चाकण औद्योगिक परिसर आहे आणि इथं कुत्रं चावल्यानंतर तुम्ही 8 लसी ठेवता, हे प्रशासन किती गांभीर्याने या सगळ्या गोष्टी बघते, हा एक संशोधनाचा भाग आहे. उरला विषय चाकण नगर परिषदेचा. चाकण नगर परिषद प्रशासनाचा कारभार असा आहे की चेहरा भोळा आणि कारनामे सोळा असे सगळे मुख्याधिकारी त्या चाकण नगर परिषदला 2014-15 पासून भेटलेत. त्याच्यामुळं या शहरामध्ये कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची कुठलीही व्यवस्था त्यांनी आज तागायत केली नाही, त्याच्यामध्ये ते सपशेल अपयशी ठरलेले आहेत. माझी या प्रशासनाला विनंती अशी आहे की तुम्ही टक्केवारी खाता, प्रत्येक कामात तुमचा हिस्सा किती आहे, हे सगळं सर्वच होते, जग जाहीर आहे. माझी विनंती एवढीच आहे की किमान शहराच्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये तुम्ही लक्ष द्यावं, एवढी माझी एक नम्रतेची विनंती आहे. तिसरी गोष्ट अशी आहे की ते जे पिसाळलेलं कुत्रं होतं ते आणखी काही 3-4 कुत्र्यांना चावलेलं आहे, त्याच्यामुळे ती कुत्रीसुद्धा पिसाळण्याची शक्यता आहे. प्रशासनानं तातडीनं त्या कुत्र्यांचा शोध घ्यावा आणि असे संशयित कुत्र्यांचा बंदोबस्त करावा.
चाकणमधील जवळजवळ 30 ते 40 लोकांना चावलेलं आहे.
ग्रामीण रुग्णालयामध्ये मी आलो आहे, जवळजवळ 27-28 लोकांचा आकडा आहे यांनी तपासून घेतलं आहे आणि किरकोळ इंजेक्शन देऊन त्यांना या ठिकाणावरून YCMला जायला सांगितलं आहे. चाकणला आपण नगर परिषद म्हणतो, एका बाजूला आपण व्यापाराची हब म्हणतो आणि अशा गावामध्ये जर का कुत्रं चावल्यानंतर त्याची इंजेक्शन जर का उपलब्ध नसतील तर जे मोठी घटना घडणार आहे त्याला जबाबदार कोण असेल? दुसऱ्या बाजूला जर का विचार केला तर नगर परिषदेचे जे कर्मचारी आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचं कुत्रं पकडण्याचं ट्रेनिंग नाही आहे. आता त्या कर्मचाऱ्यांना चावलं आणि त्या कर्मचाऱ्यांचा समजा मृत्यू झाला तर त्या कर्मचाऱ्यांची जबाबदारी कोण घेणार आहे? आता या जेवढ्या लोकांना हे कुत्रं चावलेलं आहे यांच्यापैकी जर का कुणाला त्रास झाला तर यांची जबाबदारी कोण घेणार आहे? फार मोठा प्रश्न आहे हा. या प्रश्नाचं उत्तर नक्की कोणी द्यायचं आहे असा एक प्रश्न निर्माण होतोय आणि याच्यावरती शासनाने लवकरात लवकर काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. एका बाजूला या ठिकाणी फार मोठ्या हॉस्पिटलचं निर्मिती चाललेली आहे आणि दुसऱ्या बाजूला त्या हॉस्पिटलमध्ये जर का कुठल्याही प्रकारच्या सुविधा नसतील, लोकांना जर का एवढ्या मोठ्या त्रासाला सहन करावं लागत असेल तर याची जबाबदारी कोणी घ्यायची? आपण पाहतोय की पिंपरी चिंचवडमधून हजारो कुत्री या ठिकाणी आणून सोडली जात आहेत आणि त्या कुत्र्यांना पकडण्याचं काम चाकणचे हे जे काय आहेत नगर परिषदेचे कर्मचारी करतायत आणि दुसऱ्या बाजूला त्यातली काही पिसळलेली कुत्री माणसांना चावतायत. काय चाललंय तेच कळत नाहीये.
समोर मी आणि बापू वाघ गप्पा मारत असताना तिकडून कुत्रं आलं आणि डायरेक्ट बापू वाघाच्या पायजामाला चावलं. त्याच्याबरोबर अनेक लहान मुलांना चावलं, 2 लेडीजला चावलं, एक वयोवृद्ध माणसाला चावलं आणि सर्वांना आम्ही घेऊन इथं दवाखान्यात आलो. तर दवाखान्यामध्ये इथं सरकारी डॉक्टर जवळजवळ नाहीच आहे, 1-2 काय अप्रशिक्षित डॉक्टर आहे आणि स्टाफ पण कमी आहे आणि हॉस्पिटल इतकं मोठं काम चालू आहे, त्याचा काय फायदा नाही. इथं सेवा नाही. रविवार असेल तर इथं काय कोणाचं लक्ष पण नसतं. त्यामुळे हे हॉस्पिटल हे का काय जनावरांचा दवाखाना आहे असं इथं वाटायला लागलेलं आहे. कारण इथं लोकांना सेवासुद्धा भेटत नाही आणि स्टाफसुद्धा नाही. आणि इथं जे मुख्य डॉक्टर नेमलेले आहे त्या डॉक्टरचंसुद्धा इथं लक्ष नाही. त्यांनी इथं 24 तास थांबायला पाहिजे, पण इथले स्टाफसुद्धा इथं न थांबता पुण्याला किंवा बाहेर ठिकाणी थांबतात आणि अपडाऊन करतात. त्यामुळे इथं लोकांना सेवा भेटत नाही. याचासुद्धा शासनाने विचार करावा आणि इथं स्थायिक असणारे डॉक्टर नेमणूक करावी. ज्या डॉक्टरला इथं राहायचं नसेल त्याची हकलपट्टी चाकणवरून बाहेरच्या गावामध्ये करावी, अशी चाकणकर नागरिक म्हणून मी मागणी करत आहे. आणि आता जे 27-28 लोकांना कुत्रं चावले याचा शासनाने खर्च स्वतः करायला पाहिजे आणि प्रत्येक पेशंटची काळजी घेण्यासाठी सरकार दरबारी.
राजगुरुनगर शहरात होलेवाडीत बंद घराचे कुलूप तोडून 5 लाखांची रोकड, सोन्या चांदीचे दागिने असा 68 लाख रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला. ही घटना दिनांक 3 जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास घडली आहे. राजगुरुनगर शहरानजीक चव्हाणमाळा होलेवाडीत राहणारे मोतीलाल कांतीलाल गदिया, राहणार श्री अपार्टमेंट, पाबळ रोड, होलेवाडी, राजगुरुनगर, तालुका खेड हे कुटुंबासमवेत देवदर्शनासाठी बाहेरगावी गेले होते. अज्ञात चोरट्यांनी गदिया यांच्या बंद घराचे कुलूप तोडून घरातील कपाटातील सोन्या चांदीचे दागिने आणि 5 लाख रुपयांची रोकड असा 68,02,000 रुपये किमतीचा ऐवज लांबविला. चोरटे CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाले असून पुढील तपास खेड पोलीस करीत आहेत.
गुन्हे शाखेने दोन वेगवेगळ्या कारवायांमध्ये अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्यांवर दणका दिला आहे. मेफेंटरमाइन सल्फेट या प्रतिबंधित औषधाची जिममध्ये शरीराची क्षमता वाढवण्यासाठी बेकायदेशीरपणे विक्री करणाऱ्या तेजस वायदंडे याला अटक करण्यात आली. त्याच्याकडून 67,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. mahalunge MIDC पोलिसांनी कुरुळी परिसरातून गोरख गारखेडे याला ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून 1505 ग्रॅम गांजा जप्त केला आहे. आज रविवार दिनांक 4 जानेवारी रोजी मनोज जरांगे पाटील यांनी आळंदीत सदिच्छा भेट दिली. माऊली मंदिरामध्ये त्यांनी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधीचे दर्शन घेतले. यावेळी देवस्थानच्या वतीने प्रतिमा, शाल आणि नारळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या श्रीक्षेत्र भीमाशंकर मंदिरात मारहाणीचा प्रकार घडला आहे. एका राजकीय पदाधिकाऱ्याने पुजाऱ्याला मारहाण केली. या प्रकारानंतर एकच खळबळ उडाली आहे. कोणतीही पोलीस तक्रार दाखल झाली नसल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. खेड तालुक्यातील पूर्व भागातील एका गावात अल्पवयीन महाविद्यालयीन आदिवासी मुलीची छेडछाड झाल्याची गंभीर घटना उघडकीस आली असून या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यात पॉस्को कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेप्रकरणी उत्तर प्रदेशातील 23 वर्षीय कामगाराला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. पीडित मुलगी राजगुरुनगर येथील एका महाविद्यालयात इयत्ता 12वीमध्ये शिक्षण घेत असून ती दररोज वाफगाव राजगुरुनगर ST बसने महाविद्यालयात ये जा करते. आरोपी अजय श्यामलाल पाल, वयवर्षे 23, राहणार मुंडडा, पोस्ट सय्यदराजा, तालुका सादराजा, जिल्हा चंदौली, उत्तर प्रदेश याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 2 जानेवारी 2026 रोजी रात्री 8:25 सुमारास मौजे राजगुरुनगर, तालुका खेड येथे लॉ कॉलेजसमोर प्रमोद पंढरीनाथ जैद, राहणार गुंडाळवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे यांनी त्याच्या ताब्यातील FZ कंपनीचे मोटरसायकल MH 14 JQ 0301 ही राजगुरुनगर ते मंचर रोडवरून घेऊन वेगाने जात होता. PMPMLमध्ये नोकरीस असलेले वाहक खंडू विठ्ठल लांखी, वयवर्षे 47, राहणार समतानगर, राजगुरुनगर यांना रस्ता ओलांडत असताना या दुचाकीने जोराची धडक दिली. या अपघातात खंडू लांखी ठार झाले आहेत, तर खेड पोलीस अधिक तपास करत आहेत.
चाकण औद्योगिक भागात भरधाव बसेस अन्य दुचाकीस्वार आणि पादचारी यांचा कसलाही विचार न करता भरधाव वेगानं धावत आहे. चाकण MIDCमध्ये HP चौक भागात अशाच एका बस चालकाने दुचाकीस्वार पती पत्नीच्या स्कूटरला धडक दिली. नशीब बलवत्तर म्हणून हे दाम्पत्य या अपघातातून थोडक्यात बचावल्याचे प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी कळवले आहे.
पुणे महानगर प्रदेश प्राधिकरणमार्फत म्हणजेच PMRDA यांच्यामार्फत खेड तालुक्यातील औद्योगिक व क्षेत्रातील काही गावांचा क्लस्टर केलाय. भोसे, कडाचीवाडी, मेदनकरवाडी भागात 77 कोटी, नाणेकरवाडीमध्ये 45 कोटी, mahalunge सावरदरीमध्ये 57 कोटी असे विकेंद्रित सांडपाणी व्यवस्थापन करण्यासाठी एकूण 178 कोटींचा निधी मंजूर केला असल्याची माहिती आमदार बाबाजी काळे यांनी दिली. या निधीसाठी आमदार बाबाजी काळे यांनी विधिमंडळात देखील प्रश्न उपस्थित केला होता. नुकत्याच झालेल्या अधिवेशनामध्ये नागपूर येथे याबाबतची बैठक होऊन या कामांना मंजुरी भेटल्याचे व भविष्यात अशा प्रकारे खेड तालुक्यातील PMRDA हद्दीतील सर्वच 114 गावांचे सांडपाणी, घनकचरासह पाणी नियोजन व्हावे यासाठी माझा पाठपुरावा सुरूच राहणार असल्याने खेडचे आमदार बाबाजी काळे यांनी स्पष्ट केले आहे. खेड तालुक्यात पश्चिम भागात काही ठिकाणी दुपारनंतर चासकमान धरण परिसरात अवकाळी पावसाने तुरळक हजेरी लावली. गेली 2 दिवस संमिश्र ढगाळ वातावरण, दिवसभर धुरकट वातावरणामुळे पावसाची शक्यता व्यक्त होत होती. दरम्यान शेजारच्या आंबेगाव तालुक्यातील मंचर परिसरात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. पिंपरी चिंचवड भागात देखील पावसाने तुरळक हजेरी लावली. शिक्षणाला प्राधान्य देणारा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी, आमदार बाबाजी काळे. शिक्षणाला सर्वोच्च महत्त्व देत जिल्हा परिषद निवडणुकीतील इच्छुक उमेदवार दीप्ती प्रसाद भोगाडे यांनी आयोजित केलेला प्रबोधनपर व्याख्यान हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी अत्यंत प्रेरणादायी आहे. भविष्यात त्या निवडून आल्यास दर्जेदार शिक्षण देण्यासाठी नक्कीच कटिबद्ध राहतील असा विश्वास खेडचे आमदार बाबाजी काळे यांनी व्यक्त केला. राजगुरुनगर येथे रेटवडी वाफगाव जिल्हा परिषद गटाच्या इच्छुक उमेदवार दीप्तीताई प्रसाद भोगाडे यांच्या वतीने प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक वसंत हंकारे यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. याचबरोबर या गटातील प्रत्येक गावातील एका विद्यार्थ्यासाठी हेलिकॉप्टर सफर तसेच प्रत्येक गावातील प्रत्येकी 3 विद्यार्थ्यांना सायकल देण्याचा लकी ड्रॉ कार्यक्रमही पार पडला. या कार्यक्रमप्रसंगी आमदार बाबाजी काळे बोलत होते. यावेळी व्यासपीठावर प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक वसंत हंकारे, खेड बाजार समितीचे संचालक जयसिंग भोगाडे, माऊली ढेरंगे, दिलीप डुबे, मारुती सातकर, प्रसाद भोगाडे, दीप्ती भोगाडे यांच्यासह विविध गावातील पालक, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना दीप्ती प्रसाद भोगाडे म्हणाल्या, जिल्हा परिषद शाळांची सध्याची परिस्थिती सुधारण्याची नितांत गरज आहे. विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी पुढील काळात ठोस प्रयत्न केले जातील. प्राध्यापक वसंत हंकारे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत शिक्षणाचे महत्त्व, सातत्य आणि आत्मविश्वास यावर भर दिला. आमदार काळे यांनी दीप्ती भोगाडे यांचे यावेळी मुलांनी व मुलींनी जल्लोषात स्वागत केले.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे.
काळूस मेदनकरवाडी जिल्हा परिषद गटामध्ये इच्छुक उमेदवार गणेश नाना अरगडे यांनी जोरदार जनसंपर्क सुरू केला.
शांत, संयमी व निरुपद्रवी व्यक्तिमत्व म्हणून आमदार बाबाजी काळे यांनी गणेश नाना अरगडे यांना उमेदवारीसाठी पसंती दिली असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. या गटातील 1500 तरुण मुलांना ऐतिहासिक वारसा स्थळ म्हणून रायगडावर गणेश नाना अरगडे हे नुकतेच घेऊन गेले होते. याच नाविन्यपूर्ण उपक्रमाचे अनुकरण आता तालुक्यातील अन्य उमेदवार करू लागले आहेत. काळूस येथील प्रगतशील शेतकरी कुटुंब ते उद्योजक व सर्वांना बरोबर घेऊन चालण्याची कार्यपद्धती यामुळे गणेश नाना अरगडे काळूस मेदनकरवाडी जिल्हा परिषद गटामध्ये सर्वात लोकप्रिय असल्याचे त्यांचे समर्थक कार्यकर्ते सांगत आहेत.
हा आवाज पुणे जिल्ह्यात असा एकमेव उमेदवार आहे या MAHARASHTRAत की ज्यानं या रायगडावरून प्रचाराची सुरुवात केली. माझ्या माहितीतला पहिला उमेदवार असा आहे, म्हणून आवाज पुढे गेला पाहिजे, पुणे जिल्ह्यात खेड तालुक्यात गेला पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी.
चरोलीत सौ शीतल आशिष येळवंडे यांचा दमदार प्रचार. चऱ्होली परिसरात शीतल आशिष येळवंडे यांचा भव्य व दमदार प्रचार दौरा पार पडला. या प्रचारादरम्यान संपूर्ण परिसरात गल्लोगल्ली, वस्ती वस्तीवरून प्रचार करत त्यांनी नागरिकांशी थेट संवाद साधला. शीतल आशिष येळवंडे यांनी चरोलीतील मूलभूत प्रश्नांवर ठाम भूमिका मांडली. पाणी टंचाई, रस्त्यांची दुरवस्था, ड्रेनेज समस्या, महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न, आरोग्य सुविधा आणि शिक्षण याबाबत पुढील काळात कोणतीही तडजोड केली जाणार नाही असे त्यांनी स्पष्ट केले. प्रचारादरम्यान केवळ राजकीय कार्यकर्तेच नव्हे तर सामान्य नागरिक, कष्टकरी वर्ग आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबे ओहोळ शाळेमध्ये पुस्तकी ज्ञानाबरोबरच व्यवहार ज्ञान, हिशोब याची माहिती मिळावी या उद्देशाने भाजी बाजार, खाऊ गल्ली व बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते.
कुलदैवत श्री खंडेराय यात्रानिमित्त मलघेवाडी येथे राज्यस्तरीय भजनी स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. या स्पर्धेत एकूण 78 भजन मंडळ सहभागी झाले होते. त्यापैकी राज्यस्तरीय स्पर्धेचे मुख्य आकर्षण म्हणजे फायनल आणि या फायनलमध्ये 24 भजनी मंडळांची निवड झाली. यात भजन सम्राट संचाचा बहुमान श्री काळभैरवनाथ भजन मंडळ मानगाव, जिल्हा रायगड या संघाला मिळाला आहे. यावेळी आमदार बाबाजी काळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.